नमस्कार मित्रांनो, तर तुमचा स्वागत आहे आपल्या एका नावे तुमचे. तर मित्रांनो, मैदान पारे दिनांक एकोणतीस चार दोन हजार चोवीस इथे मैदान होणार आहे. त्या मैदानात बकासूरचा पैरा कोण असणार आहे ते या व्हिडिओ तुम्हाला सांगणार आहे. श्री दळगोबा श्री भैरोबा केसरी दोन हजार चोवीस पर्व दुसरे यात्रेनिमित्त आयोजित केलेले भव्य ओपन बैलगाडा शर्यत दिनांक चार दोन हजार चोवीस वार सोमवार, ठिकाण पारे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली इथे मैदान होणार आहे. आणि तसेच प्रथम क्रमांकाला एक लाख पन्नास हजार, दुसऱ्या क्रमांकाला एक लाख पंचवीस हजार, तृतीय क्रमांकाला एक लाख, चतुर्थ क्रमांकाला पंच्याहत्तर हजार, पाचव्या क्रमांकाला पन्नास हजार, सहाव्या क्रमांकाला पंचवीस हजार आणि सातव्या क्रमांकाला पंधरा हजार अशा बक्षीस आहेत. आणि या ठिकाणी प्रत्येक गटपास झालेल्या गाडीला चांदीची मूर्ती दिली जाईल व प्रत्येक फायनलला राहिलेल्या गाड्यांना चांदीचे सन्मानचिन्ह दिले जातील. अशा या ओपनच्या मैदानात बकासूरसुद्धा येणार आहे आणि त्याच मैदानात बकासूरचा पहिरा कोण असणार आहे? तर मित्रांनो, तर आपला सर्वांचा लाडका मयूरश धुमाळ व सचिन शेठ घरत यांचा उत्तम यशस्वी व सप्त हिंदकेसरी बकासूर याच बकासूरचा पैरा आहे. जो मैदान होणार आहे त्याच मैदानातला बकासूरचा पैरा केला आहे. पालेकरांचा नंद्या हा बकासूरच्या गळ्यात पडणार आहे. तर मित्रांनो, ही जोडी एकोणतीस तारखेला पळणार आहे. तर मित्रांनो, ही जोडी शंभर टक्के एकोणतीस तारखेला पळणार आहे पाले मैदानात.